फूलों का तारों का सबका कहना है।
हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi in Dubai या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज प्रत्येक बहीण ही आपल्या भावाला राखी बांधत असते. माझे भाऊ इंडियामध्ये आहेत आणि मी इकडे आहे, तर त्यांना खूप आज मिस करते. आजच्या दिवशी तरी खूप जास्त आठवण येते, <laughs> पण काय करणार, परदेशी आहोत म्हणजे असंच. तर त्यांना मी फोन करणार आहे, कालसुद्धा बोलले, आज पण व्हिडिओ कॉल करणार आहे. तर स्मरणला सुद्धा आज राखी बांधायला कोणीतरी येणार आहे. चेची चॉकलेट घेऊन येणार आहे. चो म्हणजे चॉकलेट, तर चेची म्हणजे चेची म्हणजे मलयाळम भाषेमध्ये बहीण होतं. तर हां, आंटी आंटी आणि चेची येणार आहे त्याला राखी बांधायला. तर हे सगळं तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. आम्ही इथे रक्षाबंधन कसं साजरं करतो हे सगळं सगळं या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला मग सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. तर मंडळी, आज नाश्त्यासाठी मी बनवली आहे मिसळपाव. तर रक्षाबंधनच्या निमित्ताने म्हटलं चला बनवूयात मिसळपाव, आणि बनवली आहे. रेसिपी शूट नाही केली कारण माझं फोनचं स्टोरेज फुल झालं होतं, त्याच्यामुळे जास्त स्पेस नव्हती म्हणून काय केलं, रेकॉर्डिंग नाही केलं आहे. पण असं तर्रीदार मस्त मिसळ तयार केली आहे. मिस्टर ऑलरेडी खाऊन गेलेत, त्यांचं काही काम आहे तर ते घरीच आहेत आज, तर त्यांचं काम आहे म्हणून ते बाहेर गेलेत. आणि स्मरण आणि मी आहे, आमच्या आंघोळ वगैरे सगळं आवरलं आहे. आता भूक लागली आहे, नाश्ता करून घेतो आणि मग बोलते तुमच्याशी.
स्वयंपाकामध्ये मी बनवले शेवयांची खीर. हे बघा, तर अशी शेवयांची दाटसर अशी छान काजू आणि मनुका बेदाणे टाकून खीर बनवली आहे. इकडे बनवला आहे भात, इकडे आहे वरण. तर रक्षाबंधनसाठी हा मेन्यू मी घरीच बनवला आहे. तर खूप काही जास्त नाही बनवलं आहे, घरचं रोजचंच शेवयांची खीर, भात, वरण असंच साधंच बनवलं आहे. तर <clears throat> आता देवबाप्पाला नैवेद्य दाखवून घेते. तर देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि बोलते तुमच्याशी.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है।
का तारों का, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है।
थांब थांब. नीलू पसंद आया?
Yes.
ते स्मरण मी बा मी चेचीचा ब्रदर.
हे घालून बॅग दे.
दीदी आहे ते. तुला पण देते थांब. आज थांब. नीलू अच्छा है, पसंद आया. मंडळी, मी रक्षाबंधनसाठी अशी तयार झालेली आहे आणि माझ्या भावंडांना, माझे तिघं भाऊ आहेत आणि त्यांना मी ऑनलाईन ओवाळणार आहे. तर ऑनलाईन राखी बांधणार आहे. तर आता मी इकडे आहे, ते इंडियामध्ये आहेत तिघंही. तर खूप मिस करते आहे मी. <laughs> तर असंच ऑनलाईन मी त्यांना फोन करून ओवाळणार आहे. तर हे तुम्हाला आता पुढे बघायला मिळेल. बी असंच लावतो. हा,
बॅकग्राऊंड म्युझिक कमी आहे.
तिघांच्या राख्या. थांब थांब, तू टाकायचं नाही मामा त्यांना. थांब, हात लावून.
ए, स्मरण. ए स्मरण. अरे अरे तू दिसेनास की स्मरण, तू दिसेना. स्मरण कुठे गेलास?
अरे तू कुठे दिसेनास?
हा, मामा त्यांना आरती करा. मामा, रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा म्हण. राखी, हॅपी राखी.
Happy
rakhi, हा, हॅपी राखी.
happy happy.
हं. थांबा रे, मिठाई आणतो, थांबा, तुमच्या नावची मिठाई. ये रे, आकरा आकरा. मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. तर अम, चला भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.